राम राम शेतकरी मित्रांनो, आपण या हरभऱ्यावर आजपर्यंत पाच फवारण्या झालेल्या आहेत. पाच फवारणी आणि जमिनीतून मात्र पालापाचोळा अर्क, केळी कोरफड शेवगा टॉनिक चोवीस चोवीस झिरो दहा किलो अशा पद्धतीने आपण जमिनीतून दिलेलं आहे. आणि फवारणीमध्ये मात्र आपला पालापाचोळा अर्क हे जो काही आपण सर्व निविष्ठा बनवतो ते सर्व एकत्र करून घेतो आणि एका पंपाला दोनशे एम एल टाकून फवारणी करत असतो. तर त्याचे जे परिणाम भेटलेले आहेत ते आता दाखवतोय आपण. आठ दिवसापूर्वी आपण फक्त याच्यात इमामेक्टिन घेतलेलं होतं आणि त्याबरोबर आपली जो गौऱ्यांची राख होती या लाकडांची ती पण घेतलेली होती. तर त्याच्यामुळे आपल्याला चांगलाच परिणाम भेटलेला दिसतोय. तर शेतकरी मित्रांनो, या जो आपण घरगुती निविष्ठा बनवतो याच्यानं आपल्याला जबरदस्त रिझल्ट भेटतात. फक्त करणे महत्त्वाचे. असं उलटं केलं तर घाटे लागलेले आहेत. फुलावस्थाही चांगल्या प्रकारे आहे आणि आपण याला थोडं थोडं जमिनीतून पण चालूच ठेवतोय. फुल असेल तरी देत राहतो. हा माझा तर दरवर्षीचा अनुभव आहेच. आता बघू शकताय तुम्ही ना, आपण काल दिलेलं आहे, पूर्ण ओलावा आहे. आणि शेतकरी मित्रांनो, विशेष म्हणजे बघा पांढऱ्या मुळ्या किती असतात याला, भरगच्च मुळ्या असतात. आणि मुळ्या कधी चांगल्या असल्या तर पीक तर जोमात जातच, त्यात तर शंकाच नाही आहे. सर्व सर्वीकडे एक सारखा हरभरा आहे. फक्त घरगुती निविष्ठा याचा हा प्रकार आहे. विशेष म्हणजे यावर्षी आपण पूर्ण निविष्ठा एस आर कल्चरमध्ये बनवलेल्या आहेत. त्या एस आर कल्चरच्या निविष्ठा असल्यामुळे आपल्याला जबरदस्त रिझल्ट भेटलेले आहेत. हे आता हरभरा बघूनही आपणही सांगू शकतायत. आणि विशेष म्हणजे अगोदर आपण मक्यावर वापर केलेला आहे. मक्काही आता मोडणी चालू आहे, मजूर भेटत नाही आहे, मी एकटा मोडतोय. तर शेतकरी मित्रांनो, या कंडिशनमध्ये आजच्या रोज आज रोजी हरभरा आहे. अठ्ठावीस नोव्हेंबरला आपण पेरणी केलेली याची टोकन यंत्रानं केलेलं आहे.
या केव्हा केव्हा आपण एक नळी सोडून गॅप केलेला असतो. हे नळी सुटलेली आहे, तर त्यामुळे जास्तच गॅप होता. कमीत कमी आठ फुटाचा गॅप असेल तो, त्यामुळे हे गॅप जास्त दिसतोय. तर बसून बघून शकताय तुम्ही किती फुटवे आहेत त्याला आणि फुलधारणाही चांगल्या प्रकारे होत आहे आता. धन्यवाद.